भारतानं दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्सनं पराभव करून I C C महिला एकोणावीस वर्षांखालील टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात विजय मिळवला आहे. आपलं विजेतेपद यशस्वीरित्या राखून टीम इंडियानं सलग दुसऱ्यांदा ट्रॉफीवर नाव कोरलंय. सलामीवीर गोगंडी त्रिशाच्या चौवेचाळीस धावांच्या जोरावर भारतानं क्वालालंपूरमध्ये दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्सनं पराभव केला. फक्त त्र्याऐंशी धावांचं लक्ष्य असल्यानं भारताला खूप मोठं आव्हान समोर नव्हतं. टीम इंडियानं फक्त अकरा पूर्णांक दोन षटकात फक्त एक विकेट गमावून हा विजय मिळवला. त्याआधी संपूर्ण गोलंदाजांच्या योगदानामुळे भारतानं दक्षिण आफ्रिकेला वीस षटकात ब्याऐंशी धावात गुंडाळलं. भारताचा एकोणावीस वर्षाखालील महिला संघ या स्पर्धेचा गतविजेता आहे. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी अंतिम सामन्यात इंग्लंडला पराभूत करून विजेतेपद जिंकलं होतं. आता सलग दुसऱ्यांदा भारतीय संघानं विश्वचषक विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. दोन हजार तेवीस साली दक्षिण आफ्रिकेत पार पडलेल्या पहिल्या वहिल्या under nineteen women's T twenty world cup स्पर्धेवर भारतानं आपलं नाव कोरलं होतं. भारतीय संघानं प्रतिस्पर्धी इंग्लंड संघाला केवळ अडुसष्ट धावांवर रोखून निर्धारित लक्ष्य तीन विकेटच्या मोबदल्यात केवळ चौदा षटकात गाठलं होतं. पहिल्याच अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघानं आपलं नाव कोरलं होतं. तेव्हा भारतीय संघाचं सर्वत्र कौतुक झालं होतं. दरम्यान भारतीय संघाच्या विजयात पाच खेळाडूंनी महत्त्वाची भूमिका बजावली. सलामीवीर गोगांडी त्रिशानं सात सामन्यांमध्ये सत्याहत्तर पूर्णांक पंचवीसच्या सरासरीनं तीनशे नऊ धावा केल्या, ज्यामध्ये एका शतकाचाही समावेश होता. त्रिशा सर्वाधिक धावा करणारी खेळाडू होती. त्रिशानं अंतिम सामन्यातही शानदार कामगिरी केली आणि पहिल्यांदा तीन विकेट्स घेतल्या. त्यानंतर तिने चव्वेचाळीस धावांची नाबाद खेळी केली. एकोणावीस वर्षीय त्रिशानं तिच्या लेग ब्रेक गोलंदाजीनं स्पर्धेत एकूण सात विकेट्स घेतल्या. प्लेअर ऑफ the series सोबतच त्रिशाला अंतिम सामन्यात प्लेअर ऑफ the मॅचचाही अवॉर्ड मिळाला. यष्टीरक्षक फलंदाज जी कमलिनीने सात सामन्यांमध्ये पस्तीस पूर्णांक पंच्याहत्तरच्या सरासरीनं एकशे त्रेचाळीस धावा केल्या, ज्यामध्ये दोन अर्धशतकांचा समावेश होता. कमलिनी आणि gongadi trisha यांनी चांगली सुरुवात करून दिली, ज्यामुळे संघाचं काम सोपं झालं. वैष्णवी शर्मा स्पर्धेत सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज होती. डावखुरी फिरकी गोलंदाज वैष्णवीनं सहा सामन्यात चार पूर्णांक पस्तीसच्या उत्कृष्ट सरासरीनं सतरा विकेट्स घेतल्या. वैष्णवीनं मलेशियाविरुद्ध हॅट्रिक देखील केली. डावखुरी फिरकी गोलंदाज आयुषी शुक्लानंही आपली प्रतिभा दाखवली आणि सात सामन्यांमध्ये तब्बल चौदा विकेट्स घेतल्या. आयुषीची सरासरी पाच पूर्णांक एकाहत्तर एवढी होती. सर्वाधिक विकेट्स घेण्याच्या बाबतीत ती दुसऱ्या क्रमांकावर होती. डावखुरी फिरकी गोलंदाज पारुनिका सिसोदियानेही विरोधी फलंदाजांना जेरीस आणलं. पारुनिकानं सहा सामन्यांमध्ये पाच पूर्णांक ऐंशीच्या सरासरीनं दहा विकेट्स घेतल्या. स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स घेण्याच्या बाबतीत पारुनिका चौथ्या स्थानावर होती.